शिवराय, जय शंभूराजे. धरतीचा पुत्र रणांगणात उतरला, शौर्याच्या गाथेचा दीप उजळला. 27 ऑक्टोबरचा तो सकाळी प्रकाश, श्रीनगरच्या भूमीवर उतरला विश्वास. पहिली शीख पायदळ तुकडी धावून आली, भारताच्या मान मर्तबाची ज्योत पेटवली. गोळ्या, बारूद, थंडीचा वेढा, पण देशप्रेमाने जिंकला प्रत्येक खेळा. त्या सैनिकांच्या पावलाखाली स्वातंत्र्य फुललं, घुसखोरांच्या छातीत धैर्य हरपलं. आजही त्यांच्या पावलांचा नाद ऐकू येतो, जय जवान म्हणत प्रत्येक भारतीय झुकतो. 1947चा तो थंड सकाळचा दिवस, 27 ऑक्टोबर. काश्मीरवर घुसखोरांचा हल्ला झाला. श्रीनगरचा एअरफील्ड धोक्यात आला. त्याचवेळी भारतीय सैन्याचे शूर सैनिक उतरले. पहिल्या शीख पायदळ बटालियनचे जवान. त्यांनी वेळ न दवडता रणांगण गाठलं. त्यांच्या बंदुकींच्या गोळ्यांनी शत्रूचे मनधैर्य कोसळलं. प्रत्येक गोळी होती देशप्रेमाचा संदेश. त्यावेळी त्यांनी श्रीनगरला वाचवलं आणि काश्मीरला पुन्हा भारताच्या नकाशात सुरक्षित ठेवलं. ते एका सकाळी त्यांनी दाखवून दिलं की देशावर संकट आलं तर भारतीय जवान पहिल्यांदा धावतो. भारतीय पायदळ दिन, Infantry Day, दरवर्षी 27 ऑक्टोबरला साजरा केला जातो. हा दिवस 1947 मधील त्या ऐतिहासिक घटनेची आठवण करून देतो, जेव्हा भारतीय सैन्याच्या पहिल्या शीख पायदळ बटालियनने श्रीनगर एअरफील्डवर उतरून काश्मीरला घुसखोरापासून वाचवलं. ती मोहीम भारतीय सैन्याच्या इतिहासातली पहिली मोठी यशस्वी कारवाई होती. त्या जवानांनी प्रखर थंडी, कठीण भूप्रदेश आणि मर्यादित साधन असूनही अतुलनीय ध्येय दाखवलं. त्यांच्या या शौर्यामुळे आज काश्मीर भारताचा अभिमान आहे. पायदळ हे कोणत्याही सैन्याचं मुख्य आधारस्तंभ असतं. ते रणांगणात सर्वात पुढे उभे राहून देशाचं रक्षण करतं. या दिवसाच्या निमित्ताने आपण सर्व भारतीयांनी त्या सैन्यांना सलाम करावा. त्याच्या बलिदानामुळे आपण आज सुरक्षित आहोत. जय हिंद, भारत माता की जय, जय शिवाजी, जय.